अगदी योग्य प्रमाण आहे, अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आमटी जी आहे आपण एक वाटी मटकीची किती मटकी होते, त्याला पाणी किती घालायचं वगैरे वगैरे सर्व काही अगदी योग्य प्रमाणात तुम्हाला सांगितलेलं आहे. तिखट, मीठ, धणजिरं असेल किंवा मसाला किती घालायचा हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहेच. तर चला मग अशा पद्धतीची आमटी जरूर करा आणि मग घरातील सगळी तृप्त होतील. धन्यवाद. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण मटकीची अगदी गावरान पद्धतीची झणझणीत अशी आमटी करत आहोत. तर ती आमटी कशी करायची अगदी गावरान पद्धतीनं, तर पहा ही आपण मटकी घेतलेली आहे. एक वाटी आपण मटकी भिजत घातलेली तर एवढी आपली फुलून झालेली आहे मटकी. आता याची आपण आमटी करणार आहोत. पहा अतिशय सोपी पद्धत आहे आणि चवीला अतिशय भन्नाट अशी मटकी लागते. तर मटकी कशी करायची पहा, आता मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, गॅस लावते इथं मी. हे पाणी गरम होऊ द्यायचं आहे, पाणी आपलं गरम होत आहे, पाणी गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण ही हळद घालत आहोत, पाव चमचा हळद घातलेली आहे. याच्यात आपण आता ही मटकी घालणार आहोत. पहा पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, आपण मटकी घालत आहोत. आता ही मटकी जी आहे ना पूर्ण शिजवायची नाही आपल्याला, अगदी अर्धवट शिजवायची आहे आणि नंतर परत फोडणीत घालायची आहे. तर मटकी ही आपण पाच मिनिटं अशा पद्धतीनं शिजवून घेणार आहोत. तर मटकी आपली ही शिजत आहे. मटकी आपली ही उकडलेली आहे, आपण आता ही बाजूला ठेवूया आणि गॅसवर आपण आता पॅन ठेवायचा आहे. या पॅनमध्ये आपण मसाला घेतलेला आहे तो भाजून घेणार आहोत. आता मसाला आपण काय घेतलेला आहे पहा, दाखवत आहे तुम्हाला मी. धणे आणि जिरे हे एक एक चमचा घेतलेला आहे पहा. याच्यानंतर याच्यात आपण घेतलेला आहे ते म्हणजे खोबरं आहे, खोबऱ्याचे पाच सात काप आहेत, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या आहेत लसणाच्या, आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपण काय करणार आहोत, धणं जिरं आणि खोबरं लसूण कढईमध्ये आपण गरम करून घेणार आहोत. कढई पहा आपली तापलेली आहे. या कढईमध्ये आपण सुरुवातीला पहा हे धणं आणि जिरं जे आहे ना हे मी कढईमध्ये घालत आहे. धणं जिरं आपलं गरम होत आहे. पहा धणं जिरं आपलं गरम झालेलं आहे. याच्यात आपण हे खोबरं आणि लसूण आहे ना, लसूण खोबरं हे आपण याच्यात घालत आहोत.
पहा, छान असं आपलं हे भाजत आहे. लसूण खोबरं आपलं भाजत आहे. आपण आता हे काढून घेऊया. पहा, लसूण खोबरं आपण हे काढून घेतलेलं आहे. आता हे या खलबत्त्यामध्ये आपण हे आता चेचून घ्यायचं आहे. पहा, भाजल्यामुळे काय होतं, पटकन चेचलं जातं. पहा, खोबरंही मऊ होतं ना भाजलं की, त्यामुळे खोबरं चेचत असताना नेहमी भाजूनच चेचायचं. गरम झाल्यामुळे ते अगदी मऊ होतं, पटकन चेचलं जातं. याच्यासोबत पहा, ही कोथिंबीर आहे ना, ही सुद्धा घालत आहे. पहा, हे आपलं चेचून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. आता पुढच्या प्रोसेससाठी पहा आपण काय घेतलेलं आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, बेसन पीठ मोठा एक चमचा घेतलेला आहे, मिरची पावडर आहे एक चमचा मोठी, म्हणजे तिखट आहे हे असं, कांदा लसूण आणि मिरची याचं तिखट बनवलेलं घरगुती आहे हे. आणि मीठ आपण एक चमचा घेतलेला आहे. गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे. तेल आपलं तापलेलं आहे. पहा, याच्यात आपण ही मोहरी घालत आहोत, हे जिरं घातलेलं आहे, हा आपण कांदा घालत आहोत, हा आपण टॅमॅटो घालत आहोत. आणि याच्यासोबतच पहा, याच्यासोबतच आपल्याला हे मीठ घालायचं आहे, म्हणजे पटकन कांदा टॅमॅटो आपला भाजला जातो. पहा, आपला भाजत आहे. काल मी तुम्हाला एक गीत म्हणून दाखवलेलं आहे, आजही तशाच पद्धतीचं एक गीत मी म्हणत आहे. गोरक्षनाथांचं आहे. संत महिमा झाली सीमा, वर्णित त्यांची गणती, वर्णित त्यांची गणती, आपण करोनी जगात आरती केवळ ते भगवंत, आपण करोनी जगात आरती केवळ ते भगवंत.
महासाधू मच्छिंद्रनाथ अवतरले जगात, अवतरले जगात. तीर्थयात्रा करीत आले हंसपुरी नगरीत, तीर्थयात्रा करीत आले हंसपुरी नगरीत. श्री जट्टा कानी मुद्रा काखेशी लावून जोळी, काखेशी लावून जोळी. भिक्षा मागिता मागिता आले सावकाराच्या आळी, भिक्षा मागिता मागिता आले सावकाराच्या आळी. मातबर सावकार होता त्याच्या द्रव्याशी नाही गणती, द्रव्याशी नाही गणती. दासी तारावे कृपा करावे पुत्र मज एक द्यावा, दासी तारावे कृपा करावे पुत्र मज एक द्यावा. पहा, हळद आपण घातलेली आहे, छान असं हे भाजलं गेलेलं आहे. याच्यात आपल्याला हे बेसन पीठ आहे ना, हे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ हे आपल्या याच्यात छान असं हे भाजलं जातं. आणि याच्यात आपल्याला हे लसूण खोबरं आपण चेचून घेतलं होतं ना, हे घालत आहोत पहा. आणि तिखट आहे हे तिखटही आपण घालत आहोत. आता तिखट आणि मीठ तुमच्या चवीप्रमाणे घाला. कोणाला फारसं तिखट जास्त लागतं, कोणाला कमी लागतं. बऱ्याच वेळेला घरी आपल्या वृद्ध माणसं असतात, त्यांना मग सहन होत नाही, किंवा लहान मुलं असतात त्यांना फारसं तिखट नको असतं. मग त्यामुळे तुमच्या चवीप्रमाणे मीठ घाला. पहा, छान हे भाजलं गेलेलं आहे. आता आपण काय करायचं, पहा ही जी मटकी आपण उकडून घेतली होती ना, याचं पाणी घालत आहोत. आणि याला एक उकळी आल्यानंतर परत आपण मटकी घालणार आहोत. आणि आवश्यक तेवढं आपल्याला परत पाणी घालायचं आहे. हे छान असं उकळू दे आता. याच्यावर आपण झाकण ठेवूया. आपण हे झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस बारीक करत आहोत. एक पाच मिनिटं आपण असंच उकळणार आहोत मसाला.
पहा, पाच मिनिट झालेले आहेत. तेलही पहा तवंगी छान आलेला आहे तसा तुम्हाला दिसत असेल. आता आपण ही जी मटकी आहे ना, मटकी घालत आहोत. छान आपण अशी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. याच्यावर आपण आता हे झाकण ठेवत आहोत. पहा, छानशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात आपल्याला हवं तेवढं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालायचं आहे म्हणजे आपली मटकीची आमटी छान अशी होते, त्याची तर्री असते ना ती जात नाही. पहा, एवढं पाणी पुरेसं आहे. आता याला आपण उकळी येऊ द्यायचं, नंतर याच्यावर झाकण ठेवायचं. पहा, याला आपण उकळी येऊ द्यायची आहे. पहा, उकळी येत आहे छान अशी. पहा पहा आपली आमटी छान अशी शिजत आहे. रट रट अशी आमटी शिजत आहे. पहा, एक दोन मिनिटातच आपली ही आमटी शिजेल. आता याच्यावर आपण काय करायचं, झाकण टाकायचं आहे. पहा, आपण झाकण ठेवलेलं आहे. उतू जाऊ नये म्हणून पळी आहे. गॅस मिडियम आपण केलेला आहे. पहा, आमटी शिजलेली आहे. आपण गॅस बंद करूया. याच्यावरचं हे झाकण काढूया आणि बाउलमध्ये आपण ही आमटी काढून घेऊया. खूप छान झालेली आहे. पहा, कट अतिशय छान असा कट आलेला आहे याला. पहा, आपण ही काढून घेत आहोत.
पहा, खूप छान, खूप सुंदर, खूपच छान, अतिशय छान असे आमटी आपले तयार झालेली आहे. कटी पहा खूप सुंदर असं आलेला आहे. चवीला तर अगदी अप्रतिम, वास अतिशय छान येत आहे, खूप सुंदर. गरमागरम ही भाकरी पहा आणि याच्यासोबत ही आपण आमटी.